दोन दुचाकींची समोरासमोर येऊन धडक झाली. या दुचाकीस्वार पोलीस कॉन्स्टेबलचा जागीच मृत्यू झाला. भरत तुकाराम रामटेके, वय 55, बेला असं मृतकाचं नाव आहे. तर दुसऱ्या दुचाकीवरून प्रवास करणारे पती पत्नी जखमी झाले. हा अपघात रविवारी 7 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजून 50 मिनिटांच्या सुमारास मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53वर भंडारा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मुजवी बोला गावाजवळ घडला. तर दुसऱ्या एका अपघातग्रस्त गाडीवरील घटनेत खरबी नाका येथील कोल्हटकर दाम्पत्य आदर्श रणजित कोल्हटकर, पत्नी किरण आदर्श कोल्हटकर, मुलगी अधिरा आदर्श कोल्हटकर तर 9 महिन्यांची चिमुकली हा परिवार भंडाराहून आपल्या स्वगावी खरबी नाका येथे दुचाकीने येत होता. दरम्यान दवडीपार बेला या रस्त्याने बेला येथील सुभाष वॉर्ड रहिवासी आणि गोंदिया येथील पोलीस स्टेशन येथे कार्यरत पोलीस कर्मचारी भरत तुकाराम रामटेके, 55, हे दुचाकीने राष्ट्रीय महामार्ग बार समोर येणाऱ्या दुचाकीवर जोरदार धडक दिली. यात पोलीस कर्मचारी भारत रामटेकेचा जागीच मृत्यू झाला, तर कोल्हटकर परिवार जखमी झाले. तपास पोलीस उपनिरीक्षक मिलिंद जनबंधू हे करतायत. निवृत्तीसाठी होते अवघे 3 वर्ष शिल्लक. भरत रामटेके यांच्या निवृत्तीसाठी फक्त 3 वर्ष शिल्लक होते. रामटेके हे पोलीस मुख्यालय गोंदिया येथे कार्यरत होते. सोमवारी 8 सप्टेंबर रोजी बेला येथील स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाईल. त्यांच्या कुटुंबात त्यांची आई, पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा बराच मोठा आप्त परिवार आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी उपसंपादक प्रदीप लोखंडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.